अंबरनाथ तालुक्यातील बेंडशीलजवळील कोपऱ्याचीवाडी येथे दरड कोसळून गाव गाडले जाण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. येथील आदिवासी बांधव दरड कोसळण्याच्या भीतीच्या छायेखाली आपले जीवन जगत असून शासनाने याची गांभीर्याने दखल घेणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा माळीण, तळीये, आंबेघर यांसारख्या दुर्घटनांची पुनरावृत्ती अंबरनाथ तालुक्यात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत चामटोली ग्रुप ग्रामपंचायतीला यापूर्वीच पत्रव्यवहार केलेला असून अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केल्या नसल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केलेला आहे. पाहूया आपला भारतचा हा ग्राउंड रिपोर्ट.
आमचा विषय हा आहे की एक खदान अ, खूप प्रमाणात काम चालू आहे खदानीचं. गेल्या दोन हजार एकोणीसपासून आम्ही पत्र देतोय सरकारला, शासनाला, परंतु आमच्यावर दुर्लक्ष होत आहे. आणि आत्ता पण आम्ही दोन हजार बावीसला पत्र केलेलं आहे खूप ठिकाणी, कमसे कम एकोणीस ते वीस ठिकाणी. तर अजूनपर्यंत आमच्या इथं काही चाचणी झालेली नाही आहे, कोणी अधिकारी आलेला नाही आहे. तर आम्हाला हेच फक्त शासनाला एक जागृत करायचं की आमच्या आदिवासी बांधवांवर लु- काहीतरी दुर्लक्ष होते की आमच्या गावावर खूप मोठं संकट आहे. ही खदान गेल्या अनेक वर्षापासून खूप जोरात काम चालू आहे, दिवस रात चोवीस तास चालू असते. त्याच्यावर आम्ही आवाज उच- उचलतोय पण आमच्यावर दुर्लक्ष होतंय. परंतु आमची हे इच्छा आहे पूर्ण गावाची, गावाच्या सगळ्यांच्या आरोग्याची एक मोठा प्रश्न आहे की हा प्रश्न सुटावा. इथं गाड्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषण खूप वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या पा पिण्याचे पाणी पण खराब होत आहे. नाल्यात पूर्ण चिखल, पूर्ण माती तुम्ही समक्ष बघू शकता. आपण जाऊ थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवू दाखवू शकतो की किती प्रमाणात किती चिखल आणि किती प्रमाणात पाण्याची पाणी खराब होते. आणि हा डोंगर आहे, हा बघा समोरचा डोंगर आहे, तो ब्लास्टिंग खूप जास्त होते. ब्लास्टिंग जास्त होण्याचे कारण हा डोंगर कधी पण कोसळू शकतो आणि गावावर खूप मोठं संकट येऊ शकतंय. तर आमचं हे शासनाला एक विनंती आहे की ह्याबाबत तुम्ही काहीतरी ठोस आणि काहीतरी ठोस कारवाई करावी की ही खदान बंद व्हावी, ही आमची गावकऱ्यांची पूर्ण एक अपेक्षा आहे. ह्या संदर्भात आम्ही गेल्या दोन हजार एकोणीसला तक्रार केली होती ग्रामपंचायतचा ठराव घेऊन, आणि परंतु त्याच्यावर पण दुर्लक्ष झालं आहे, कारण की अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही ते. आणि आत्ता पण आम्ही दोन हजार चोवीसमध्ये आम्ही परत स- अ, सरकार म्हणजे आपल्या सगळेच ठिकाणी सगळेच ठिकाणी आम्ही प- पत्र दिलेले आहेत, परंतु अजून परत गेल्या तीन महिने झाले, आता दोन दोन हजार चोवीस तर अ, गेल्या दोन महिने होऊन गेला, तिसरा तिसरा महिना पण होईल, परंतु अजूनपर्यंत कुणी आलेलं नाही. ते आम्ही त्या त्यांच्याशीच काहीच कॉन्टॅक्ट केलेला नाही आहे, पण ते लोक इथपर्यंत आले पण नाही आजपर्यंत. नाही आमच्याशी संवाद केला की तुम्हाला काय गरज, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला काय अडचणी आहे, ती काय आहे, ती अजूनपर्यंत ते आमच्यापर्यंत कोणी पोहोचला नाही आहे. माझं नाव भास्कर वारगडा.
गावंडा. खदानीविषयी आमचा गावाचा हा मुद्दा आहे की खदानीमुळे खूप अ, जीव जीवितहानी होते आणि ब्लास्टिंगमुळे घरांना तडे जातात आणि धूळ सगळी गावामध्ये येते. तर शासनाला असा आमच्यातर्फे हा विषय आहे की ही खदान बंद व्हावे. दोन हजार आठपासून हो दुर्लक्ष. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस काय उत्तर वित्तर काय भेटले नाही आम्हाला.
माझे नाव अनुसया गणेश वारगडा. आम्हाला या खदानीपासून त्रास आहे. पाण्यात चिखल येतो, पाणी नाल्यात चिखल येतो,
नाळ्यात नाळाची खोल्यात.
त्याच्यामुळे त्रास आहे. मुलांना आजार पडतात. मुलं खदानी लवकरात लवकर बंद व्हावी.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.